जी जी. आहो राजे हो जिर राज रह जी जी.
प्रणाम
केला मातेला हो हो हो, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागे कामाला, शेलार मामा होते संगतीला.
आणि तेवढ्यात तानाजी मालुसरे रायबाच्या लग्नाचे निमंत्रण घेऊन महाराजाकडे आला.
हे हात काढ ग.
परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला हो तानाजीला, तुम्ही लग लगीन कर्याला, आम्ही जातो लगा लढाईला. आहो राजे हो जिर राज रह जी जी, आहो राजे हो जिर राज रह जी जी, आहो राजे हो जिर राज रह जी जी. मग तानाजी मालुसरे काय म्हणतात?
आम्ही लग्नामध्ये वरबा म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाने लढायला जायचं, हे कदापिच शक्य नाही.
तानाजी नमनी केला पण आन दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरचे लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढ्यांचे जी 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 जी. अहो राजे हो जिर राज रह जी जी, अहो राजे हो जिर राज रह जी जी, अहो राजे हो जिर राज रह जी जी. प्रणाम केला राजाला हो, प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहाजी, मारली घोड्याला जिरहाजी, मारली घोड्याला जिरहाजी जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर हो, कोंढाण्याचे उंच शिखर, रात्र किर किर मोठी अवघड, गडावर जावी तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. आणि तेवढ्यात तानाजीने त्यांच्या पेटारातून घोरपड बाहेर काढली आणि त्या घोरपडीचं नाव काय होतं माहितीये का?
यशवंती.
यशवंती चाल घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू हात तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिलंय आम्ही राजाला, सर्व मावळे चढती वरतीला, जागे जो तो स्वाभिमानाला, असं करून चढलंय कोंढाणा, कोंढाणा जिरहाजी, चढले कोंढाणा जिरहाजी, चढले कोंढाणा जिरहाजी जी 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 जी. आणि तेवढ्यात कोंढाण्याचा किल्लेदार आला, उदयभान नावाचा एक राजपूत.
ए उदय भान्या,
कोण तानाजी?
हा तुझा बाप.
तानाजी.
अरे, तू इथे काय करतो शिवसैनिक? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील.
अरे चल हट, मुजरा करणारी हलकट जात मराठीची नाही. मी एक वेळा मोडेन पण वाकणार नाही.
तानाजीन वार बघा केला, उदय भान बघा तो खाळला, परत वार बघा त्यानं केला, तानाजीच्या तोल ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वारला, बचा भान जेरी आणला, उदय भानच्या एका वाऱ्याला तानाजीचा हात उडविला, इंचा इंचा जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. आणि तेवढ्या तानाजीचा तळवळ पाहून 80 वर्षाचा शेलार मामा उदय भानावर धावून आले. मामांनी मारलं उडाणाला, रक्त खाऊन गेला वाऱ्याला, रक्त लागले होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दातांनी फोडलं नरडीला, सप सप करती वाऱ्याला, उभा चिरला उदय भाण्याला, उदय भाण्याला जिरहाजी, उदय भाण्याला जिरहाजी, उदय भाण्याला जिरहाजी, जी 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 जी. अहो राजे हो जिरा राज रह जी जी, अहो राजे हो जिरा राज रह जी जी, अहो राजे हो जिरा राज.